swami भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या Parmaatma या चॅनलवर. सर्वांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. swami तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवो आणि तुमच्या आयुष्याला कोणाची नजर नको लागो, ही swami प्रार्थना. तुम्ही जर swami भक्त असाल तर video सुरुवात होण्याच्या आधीच स्वामीचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. भक्तांनो, swami म्हणतात, बाळा नको उदास होऊ, हे खूपच धोकादायक आहे. विचार करून कोणावरही विश्वास ठेव, पण माझ्यावर जेव्हा तुम्ही विश्वास ठेवाल ना तेव्हा तुमचे डोळे बंद करून ठेवा, स्वतःला चिंतनात मग्न करा आणि जे होणार आहे वादविवाद ते नक्कीच दूर होतील. त्यामुळे आपण जो संवाद करू इतरांशी तेव्हा त्या संवादातून आपल्यातील चांगल्या गुणांना समोर आणण्याचा प्रयत्न करा. समोरच्यावर जो परिणाम होईल त्याने तोही नक्कीच काहीतरी तुमच्याकडून घेत जाईल. फक्त तुझे विचार, तुझ्या भावना कधीही तू चांगला ठेव. भक्तांनो, swami म्हणतात, देव तो दरवाजा उघडणार आहे, त्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे की तुमच्या जीवनाच्या प्रवासात देव तुमच्यासोबत आहे तोपर्यंत तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचे नाही बाळा. नेहमी देवामध्ये आनंद घे, कारण तो तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करेल. शांतपणे बोला, हे देवा, माझ्यामध्ये शुद्ध हृदय निर्माण कर आणि स्थिर आत्मा निर्माण कर. देवाचा आश्रय आणि सामर्थ्य आहे. प्रत्येक संकटात तो उपस्थित राहून मदतीसाठी हात पुढे करतो. बरोबर असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, त्याने तुम्हाला स्वामीचा आशीर्वाद भेटेल. तुझ्या जीवनात एक मार्ग आहे म्हणून कार्य असे करा. पुढे आयुष्यात चालताना आपल्यासमोर कधीच दगड धोंडे जरी आले तरी हरकत नाही. तसं मी तुला कधी एकटंही सोडणार नाही, कारण तू माझा बाळ आहे हे समजून घे. आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो आणि या भावनेच्या प्रार्थना म्हणतात, माझ्या प्रार्थनेत मला बघा, मी कायम तुमच्यासोबत राहणार आहे, मी तुमच्या आसपास आहे, फक्त तू मला मेसेज कर. bhakti अशी आहे जो करतो त्याच्या सगळ्या प्रार्थना शक्य करून दाखवते, पण असे शक्य करण्यासाठी bhakti करावी लागेल. bhakti केल्यानंतरच तुम्हाला परमेश्वराकडून काहीतरी प्राप्त होणार आहे. जेव्हा आपण एखाद्याला काहीतरी देतो तेव्हा त्याच्याकडून आपल्याला काहीतरी भेटत असते. सत्याच्या मार्गाने चालत राहा. हा थोडा अशक्य आहे, पण या मार्गानेच चाला आणि मला विश्वास आहे की सगळे swami भक्त या मार्गावरच चालतात अशी मला खात्री आहे. देव म्हणतो, जेव्हा तुम्ही मला नाकारता तेव्हा तुम्ही माझ्यापासून दूर जावे असे मला वाटत नाही. तू नेहमी माझ्याकडे यावे अशी माझी इच्छा आहे. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. swami म्हणतात, फक्त तुम्हाला जे करायचे आहे ते करण्याचा प्रयत्न सोडू नका. जिथे प्रेम आणि प्रेरणा असते तिथे तुम्ही चूक करू शकता असे मला वाटत नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्वात मोठा विश्वास निराशाच्या वेळी जन्माला येतो. जेव्हा आपल्याला कोणतीही आशा आणि मार्ग दिसत नाही तेव्हा विश्वास वाटतो.
आणि विजय आपण मिळवतो. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव तुम्हाला वेगळे करतो जेणेकरून तुम्ही स्वतःला ओळखू शकाल. आपण मैत्री आणि नातेसंबंध गमावल्यासारखे वाटू शकते, परंतु त्यापेक्षा अधिक चांगले काहीतरी देवाने तुमच्यासाठी करून ठेवले आहे. आज तुम्हाला म्हणत आहे, उठून पहा, तुमची मदत माझ्या आती आहे, माणसामध्ये नाही. मी तुमच्या आयुष्यात एक नवीन गोष्ट करत आहे, ती सर्वांसाठी उगवेल. मी तुमच्या आयुष्यातून चुकीच्या लोकांना काढून टाकत आहे आणि तुम्हाला चांगल्या आणि मोठ्या गोष्टीसाठी स्थान देत आहे. भक्तांनो, जेव्हा तुम्ही स्वामीचे नामस्मरण करतात तेव्हा कसलेल्या मनात भरारी घेत जा. जसे अंधारात रात्रीचे तारे चमकतात तसं तुझ्या आयुष्यामध्ये ही एखादा तारा चमकल्याशिवाय राहणार नाही. swami तुला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. स्वामी समर्थांचे गीत गात जा, त्यांच्या नामस्मरण करत जा. सकाळी सकाळी स्वामीच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामीच्या नामस्मरणाने सर्व सुख तुला लाभेल. तुझ्या कुटुंबाचा, तुझ्या घरच्यांचं, सर्वांचं नक्कीच चांगलं होईल. स्वामीचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असेल. swami तुला कधीच एकटं सोडणार नाही. स्वामीचा आशीर्वाद शेअर करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुम्ही आतून पूर्णपणे तुटला आहात तर घाबरू नका. तुम्ही अत्यंत आशीर्वादात संक्रमण करणार. तुमची इच्छा असूनही तुम्ही हार मानत नाही तेव्हा जादू घडते. ब्रह्मांड नेहमी हट्टी हृदयाच्या प्रेमात पडतो. आज देव तुमचा आशीर्वाद तिप्पट करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि चांगल्या बातमीची वाट पहा. रोज सकाळी ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल. झोप तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेन. तुमच्यावर परमेश्वरी आशीर्वाद असल्यास परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे असे कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा. आज हा संदेश शेवटपर्यंत पाहावे असा स्वामीचा आदेश आहे. swami म्हणतात, जर का तुम्ही आज पाच मिनिटे हा संदेश ऐकल्याने लवकरच तुमची इच्छा पूर्णत्वास येणार आहे. पण नामस्मरण करणे सोडू नका. तुमच्या आयुष्यातील कचरा संपला आहे. तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. सकारात्मक बदल होणार आहे आणि तुमच्या सर्वात महत्त्वाच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल आणि नक्कीच तुमची प्रार्थना पूर्ण होईल. स्वामीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि video ला लाईक करा आणि न चुकता शेअर करा. श्री स्वामी समर्थ.